नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सध्या बाजारात भरपूर अननस आलेले आहेत. आज मस्त पिकलेला अननस घेऊन आली. लगेच घरातून पायनॅपल शिऱ्याची डिमांड आली, म्हणून मग आज ही रेसिपी तुमच्याशी शेअर करते. चला सुरुवात करूया. पायनॅपल शिरा करण्यासाठी असा पिकलेला अननस घ्यायचा. अननस कापून घेऊया. अननस कापून असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हे 1 वाटी. शिऱ्यासाठी पायनॅपल असंच वापरायचं नाही, हे शिजवून घेऊया. एका पातेल्यात पायनॅपल, 1 वाटी रव्याचा शिरा करतोय. शिऱ्यामध्ये रव्याच्या तिप्पट म्हणजे 3 वाट्या पाणी घालायचे. यामध्ये 3 वाट्या पाणी घालूया. पाणी पायनॅपल शिजवतानाच घालायचं, म्हणजे पायनॅपलचा फ्लेवर त्यामध्ये छान उतरतो. यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटं शिजवून घ्यायचे. पायनॅपल शिजतंय तोपर्यंत रवा भाजायला घेऊया. आधी थोडे ड्रायफ्रुट्स भाजून घेऊया. त्यासाठी कढईत घेऊया 2 चमचे तूप. पायनॅपल शिऱ्यामध्ये ड्रायफ्रुट्स ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालेल. ड्रायफ्रुट्स भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. याच कढईत रवा भाजून घेऊया. त्यासाठी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. हा 1 वाटी जाड रवा घेतलेला आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये रवा घालायचा. रवा भाजतानाच यामध्ये थोडं केशर घालतीये. केशर सुद्धा ऑप्शनल आहे. याऐवजी तुमच्याकडे बाहेर असतो तसा पिवळा फूड कलर असेल तर तोही तुम्ही घालू शकता. रवा छान खरपूस भाजून घ्यायचा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. रवा भाजून होतोय. पायनॅपल पण शिजलं असेल बघूया. पायनॅपल शिजलंय. यामध्ये आता अर्धी वाटी साखर घालूया. साखर घातल्यानंतर हे परत 5 मिनिटं शिजवून घ्यायचे. पायनॅपलमध्ये आधीच साखर घालायची नाही, पायनॅपल शिजल्यानंतर घालायची. साखर आधीच घातली तर पायनॅपल नीट शिजत नाही. हे आता झाकण न ठेवता एक 5 मिनिटं असंच शिजवून घ्यायचं.
रवाही छान खरपूस भाजला गेलेला आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेलं पायनॅपल घालूया.
पायनॅपल शिरा आहे त्यामुळे मी यात दूध घातलेलं नाही आहे, पाण्याचा शिरा केला आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये दूध वापरू शकता.
त्यामुळे आता परत वेगळं पाणी घालायचं नाही. हे बघा, रवा छान फुलून आलेला आहे. पायनॅपल शिजवतानाच त्यामध्ये 3 वाट्या पाणी घातलेलं आहे, त्यामुळे आता परत वेगळं पाणी घालायचं नाही. बाहेर जो पायनॅपल शिरा मिळतो त्यामध्ये पिवळा फूड कलर आणि पायनॅपल इसेन्स घातलेला असतो. मी कलर किंवा पायनॅपल इसेन्स यामध्ये घातलेला नाही आहे, त्यामुळे शिऱ्याला मस्त फ्रेश पायनॅपलचा फ्लेवर येतो. याला एक छानशी वाफ येऊ द्यायची. शिरा शिजलेला आहे. केशर घातल्यामुळे बघा रंगही किती छान आलेला आहे. यामध्ये ड्रायफ्रुट्स घालूया. 1 वाटी रवा आहे, त्यासाठी मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. त्यातली अर्धी वाटी साखर पायनॅपल शिजवताना घातलेली आहे. आता उरलेली अर्धी वाटी साखर घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही साखरसुद्धा शिऱ्यात लगेच मिक्स होते. यामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर परत 1 मिनिट वाफ येऊ द्यायची. वा, पायनॅपलचा मस्त फ्लेवर येतोय. अर्धा चमचा वेलची पावडर घालूया. हा पायनॅपल शिरा असला तरी मी यामध्ये वेलची पावडर घालते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वेलचीऐवजी पायनॅपल इसेन्सही घालू शकता. मस्त पायनॅपल शिरा तयार झालेला आहे. सर्व करूया. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.